सामाजिक कार्यकर्ते फारुक शेख पुन्हा निवडणुकीच्या मैदानात. फारुक शेख यांचा रिक्षावाला नगरसेवक हा ट्रेंड सोशल मीडियावर घालतोय धुमाकूळ. नगर शहरासह महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल वाजण्याच्या तयारीत आहे. अनेक आजी माजी भावी नगरसेवक निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. यातच सर्वात जास्त चर्चेचा विषय ठरला आहे मुकुंदनगरचा रिक्षावाला नगरसेवक फारुक शेख. 2019ला फारुक शेख यांच्या सौभाग्यवती शेख रिजवाना फारुख हे महानगरपालिकेच्या निवडणुकीत विजयी झाल्या होत्या. नगरसेविका रिजवाना फारुख शेख व सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख यांनी मुकुंदनगर प्रभाग क्रमांक 3मध्ये अनेक समाजोपयोगी काम केले. आजही फारुख शेख हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फारुख शेख यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीसाठी कंबर कसली आहे व 25 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य मेळावा समारोह दगडी चाल हुसेन मिया ग्राउंड येथे ठेवण्यात आला आहे. फारुख शेख यांच्या एंट्रीने अनेकांना धडकी भरली आहे.
Zero News, it's news impact.